खातीर आमदार म्हणून मेळ्ळो आनी जीत आरोलकर हे नांव हे पेडणे तालुका शेतकरी सोसायटी खातीर येयला. तुमी म्हणटाले कित्याक? आतां डेटी वाचल्यात, 80 ते 83 म्हजो पप्पा अध्यक्ष आसलो आनी म्हाजो आजो, मम्मीचो पप्पा, ह्यो सोसायटीन कामाक आसलो. आनी हांव परत अध्यक्ष जाल्या उपरांत पप्पान म्हाज्या मम्मीक पटयली आनी लग्न जालो आनी 81 हांव जल्माक येयलो. म्हणून ह्यो प्राणी आहा, ह्यो जीव आहा, तो ते पेडणे तालुका शेतकरी सोसायटी अध्यक्ष जाल्या उपरांत मम्मी कडेन लग्न जावन हांव हांगासर जल्माक येयला. म्हणून आयज मांद्रे मतदारसंघात जीत आरोलकर ह्यो आमदार मेळ्ळो. सो सांगपाचो हेतू इतलोच आहा, पेडणे तालुका शेतकरी सोसायटी कडल्यानूच हांव जल्माक येयला. सो हें सांगपाचें इतलेंच इंटेन्शन आहा. पूण आमदार जालो, राजकारण करता सगळें कळ्ळें, पूण म्हाज्या फाटल्यान जल्माक येयला म्हजी भयण, ती मोस्ट डेंजरस, पूण ती फाटल्यान आसता. थंय आयज सुद्दां येयल्या कित्याक पप्पाचो सत्कार जाता म्हणून. म्हणजे हांव कमी राजकारणी, ते चड राजकारणी, पूण बिहायंड the curtain म्हणटात तशें. म्हणजे राजकारण म्हणटात ते हांगाच्यानूच जल्माक येयला आनी पेडणे तालुका शेतकरी सोसायटी म्हणटात ती आमचें मूळ, म्हणजे हांगाच्यान जल्माक आमी येयलेले आसात. आनी म्हाका दिसता शेती, शेतकरी, शेतकऱ्याचे इम्पॉर्टन्स आहा ते आमकां कळपाक जाय. प्रत्येक घराघरांनी शेती विशयी म्हत्व दिवपाक गरज आसा. आनी म्हाका दिसता आयज पेडणे तालुका शेतकरी सोसायटी बरें कार्य करता आनी तेन्ना पेडणे तालुका शेतकरी सोसायटी ही म्हाजी फॅमिली म्हणून समजता. सगळ्यात पयलीं अभिनंदन करता एंटायर कमिटीचे, जे आमच्या पेडणे तालुक्याच्या शेतकऱ्यांक मोटिवेट करतात आनी प्रमोट करतात. आनी म्हाका दिसता जी पेडणे तालुका शेतकरी सोसायटी सुरवात केली, जे फावंडर सगळे आसले, म्हाजे पप्पाय फावंडर आसले तितून, हे एक हेतू घेवन फुडें सरलेले की प्रत्येक शेतकरी जो आहा पेडणे तालुक्याचो तो तांकां प्रमोट करप, तेंची शेती आहा, शेती विशयी तांकां लेटस्ट टॅक्नोलॉजी, लेटस्ट जे जे शेतकऱ्यांक इक्विपमेंट्स जाय आनी कल्टिवेशन कशें करप हेचेर मोटिवेट करून तेंचें इंटेन्शन आसलें. त्या प्रमाणे म्हाका दिसता आयज मेरेन 50 वर्सां जालीं आनी 50 वर्सां ते सक्सेसफुली आपलें कार्य चालूच आसा. म्हणजे अध्यक्ष कितले जाले आनी अध्यक्ष, प्रत्येक अध्यक्षान आपापलो मेजर रोल प्ले केला. म्हणजे इतलेंच सांगूंक सोदता, जेन्ना इलेक्शन जाता पेडणे तालुका शेतकरी सोसायटीचे, आमी आमची फॅमिली भाग आसूं किंवा नासूं, डिस्कशन डेफिनेटली आमच्या घरान चलता. पूण आमी एक्टिवली पार्ट घेयना, पूण एक खबरे डिस्कशन हें चालूच आसता की बाबा कितें जातलें, म्हणजे कोण येतलो, कोण म्हणजे कोणूय येयलो तरी एक शेतकरीच आसता, हें इम्पॉर्टंट आहा. कित्याक आमकां पेडणेचे शेतकरी म्हणजे आमी पळयतात, पेडणे तालुका हे पयलीं पासून शेती करून वयर सरलेले लोक आनी शेतकरी हे आयज यंगस्टर्स जे आहात ते शेती कडल्यान मातशे लांब गेल्ले आहात आनी ताका लागीं हाडपाची गरज आसा. ताका लागून आमी कमिटीकूय रिक्वेस्ट करता, आमी इम्पॉर्टंट इवन झोनल ऑफिसर हांव सदांच तेकाय सांगता, आमकां गरज आहा कंडक्ट करपाक क्लिनिक्स स्कुलांनी. म्हणजे आठवी णवी भुरग्यांक आमी वचोन थंयसर एक स्कुला कडेन परमिशन घेवन एक क्लासीस तांकां एटलिस्ट 3-3 म्हयन्यांनी वचोन मोटिवेट करपाची गरज आहा. म्हणजे यंगस्टर्सांक जर आमी मोटिवेट करीत भुरग्यांक स्कुलांतल्यान जाल्यार डेफिनेटली शेतकरी हे म्हणजे शेतकरीची भुरगीं आसूं किंवा शेतकरी भुरगीं नासली सुद्दां जाल्यार ती मोटिवेट जातली आनी शेती विशीं तांकां इम्पॉर्टन्स कळटलें आनी तेंचे शेती कडेन डायवर्ट जातले. सो मागता कमिटी कडेन की तेंच्यांनी स्कुलांनी शेती प्रमोट करपाक गरज आहा आनी ते प्रमाणे तेंच्यांनी करची. चड काय उलयना, म्हाकाय वचोंक जाय कार्यक्रमाक. इतलेंच सांगूंक सोदता की आयज म्हाजें भाग्य की आमदार जाले. हांवें खुबशे सत्कार केले, पूण आयज म्हाज्या हातींतल्यान म्हाज्या पप्पाचो सत्कार म्हाजे कडल्यान तुमी आयज करून घेतले. सो एक प्रावड फिलींग. आनी आयज आमदार म्हूण मांद्रे मतदारसंघात आमदार म्हणून मेळ्ळो ते हे पेडणे तालुका शेतकरी सोसायटी खातीर आमदार म्हणून मेळ्ळो. आनी जी दारोडकर हे नांव हे पेडणे तालुका शेतकरी सोसायटी खातीर येयला. तुमी म्हणटाले कित्याक आतां डेटी वाचल्यात, 80 ते 83 म्हजो पप्पा अध्यक्ष आसलो आनी म्हाजो आजो मम्मीचो पप्पा हो सोसायटीन कामाक आसलो. आनी हांव नकळो शेत अध्यक्ष जाल्या उपरांत पप्पान म्हाज्या मम्मीक पटयली आनी लग्न जालो आनी 81 नांवां जल्माक येयलो. म्हणून ह्यो प्राणी आहा, ह्यो जीव आहा तो ते पेडणे तालुका शेतकरी सुद्दां अध्यक्ष जाल्या उपरांत मम्मी कडेन लग्न जावन हांव हांगासर जल्माक येयला. म्हणून आयज मांद्रे मतदारसंघात जी दारकोल ह्यो आमदार मेळ्ळो. सो सांगपाचो हेतू इतलोच आहा, पेडणे तालुका शेतकरी सोसायटी कडल्यानूच हांव जल्माक येयला. सो हें सांगपाचें इतलेंच इंटेन्शन आहा. पूण आमदार जालो, राजकारण करता सगळे कडेन, पूण म्हाज्या फाटल्यान जल्माक येयला म्हाजी भयण, ती मोस्ट डेंजरस, पूण ती फाटल्यान आसता. ते आयज सुद्दां येयले कित्याक पप्पाचो सत्कार जाता म्हणून. म्हणजे हांव कमी राजकारणी, ते चड राजकारणी, पूण बिहायंड the curtain म्हणटात तशें. म्हणजे राजकारण म्हणटात ते हांगाच्यानूच जल्माक येयला आनी पेडणे तालुका शेतकरी सोसायटी म्हणटात ती आमचें मूळ, म्हणजे हांगाच्यान जल्माक आमी येयलेले आसात. आनी म्हाका दिसता शेती, शेतकरी, शेतकऱ्याचे इम्पॉर्टन्स आहा ते आमकां कळपाक जाय. प्रत्येक घराघरांनी शेती विशयी म्हत्व दिवपाक गरज आसा. आनी म्हाका दिसता आयज पेडणे तालुका शेतकरी सोसायटी बरें कार्य करता. तांकां खूब खूब शुभेच्छा दिता आनी तेंचे वाटचालीक आनी अशेंच बरें समाजा खातीर, शेती शेतकऱ्यां खातीर कार्य तेंच्यांनी चालू दवरचें. तुमकां जेन्ना म्हाजी मदत लागतली अवश्य हांव आसा. कित्याक आतांय पयलीं म्हटलां आनी आतांय म्हणटा, पेडणे तालुका शेतकरी हे म्हजी फॅमिली, हे म्हजें घर, दुसरें घर आनी सदांच तुमच्या फाटीशी आसतलो. धन्यवाद.
अणकणे इब्रामपूर येथील रहिवासी अमृत राणे. अमृत राणे.
मंचाजवळ येऊन थांबायचं.
बघा.
श्री हरमलकर, नगरसेवक, निळू हरिजन दुग्ध व्यवसाय. या पुढील सत्कार आरोलकर यांना की त्यांनी पुढील सत्कार गावठणवाडा मोपा.
बॅटिंग बघा आरोलकर साहेब, बॅटिंग बघा आरोलकर साहेब, बॅटिंग बघा. बॅटिंग बघ, बॅटिंग बघ, हे बघ, उभी.
गुणाचे येथील कांता रामजी, कांताराम.
हे बघ रे.
कांता सौप्रमिला साळगावकर. त्यानंतर विनोद आचरेकर, विनोद आचरेकर. त्यानंतर विनोद आचरेकर यांचा इथे सन्मान होणार आहे.
बघळी.
मोरजी येथील विनायक दाभोळकर.
बॅटिंग बघा, बॅटिंग बघा.
मांद्रे पेडणे येथील उत्तम सावंत. मांद्रे पेडणे येथील हरमल येथील नाईक.
हे बघा, आमका बघ.
आता परत.
हँडी बघ.
कोरगाव येथील
हे बघा.
सिद्धेश तोरसकर येथील चंद्रशेखर आनंद, विठ्ठल खरबत येथील विठ्ठल खरबत.
हँडी बघ.
या सन्मानित झालेल्या शेतकऱ्यांनी गणेश
येस. हॅटी बोला आता एकदा ॲक्शन करून हॅटी हॅटी मासं करा.
आहे. 2020 ते 2024 या कालखंडात त्यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली होती.
काय केला तर सांगा मला.
या दरम्यानची ही कारकीर्द दत्तराम हरी पालयेकर यांनी संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली होती. त्यांचे चिरंजीव प्रदीप पालयेकर हा सन्मान स्वीकारत आहेत. समावेश करायचा आहे, समावेश व्हायचा आहे, समाविष्ट व्हायचं आहे. दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. एका पुत्राने पित्याचा सन्मान करावा, हाच खरं तर दैवयोग म्हणावा. 1980 वतीनं हा सन्मान 87.17% गुण प्राप्त आणि कुमारी, कृपया मंचावर यायचे ग्रुप फोटोसाठी.
या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष शांबा सावंत आणि उपस्थित शेतकरी हो, त्या ठिकाणी विनंती आहे, आमच्या संस्थेचे संस्थापक वसंत सातू परब, त्याचबरोबर पालियेकर यांनी ही संस्था खऱ्या अर्थानं नावारूपाला आणली, त्यांचे सुपुत्र प्रदीप पालियेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. शेतकऱ्यांनी आपली अथक अशी मेहनत केलेली आहे, आपण सर्व शेतकरी, आणि त्याचबरोबर पेडणे तालुक्याच्या विकासामध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा आहे असे आमचे विद्यार्थी, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतो आहे, त्यांचं स्वागत करतो. विविध पंचायतीचे पंचसदस्य, पत्रकार बंधू तसेच उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थोडक्यात या ठिकाणी प्रास्ताविक करतो.
मित्र, पेडणे तालुका शेतकरी सहकारी संस्था जी 1975 मध्ये स्थापन झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये या संस्थेने पेडणे तालुक्याच्या सर्वांगीण विकासात जो महत्त्वाचा घटक आहे तो शेतकरी आणि या शेतकऱ्यांना वेगवेगळी सेवा देऊन गोमंतकामध्ये आदर्श अशी सहकारी संस्था म्हणून नावारूपाला येण्याचा मान मिळवलेला आहे. या संस्थेचे संस्था म्हणून त्याची निवड केल्यानंतर माहिती प्रसिद्धी खात्यातर्फे स्वयंपूर्ण गोवा संकल्प सिद्धी या माननीय पंतप्रधान यांच्या कार्यक्रमानुसार जे गोव्यामध्ये कार्यक्रम झाले, त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते सुद्धा या संस्थेचा गौरव झाला. परवाच करासवाडा म्हापसा येथे सेवा पंधरवडा साजरा करत असताना जलसिंचन खरं तर या संस्थेचा सन्मान हा आपला सर्वांचा सन्मान आहे आणि अशा नावलौकिक करून ठेवलेल्या या संस्थेला पुढे नेण्यासाठी विद्यमान संचालक मंडळ अनेक कार्यक्रम करत आहेत. आपली संस्था तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीविषयक सेवा देण्याबरोबरच स्वस्त धान्य दुकाने, स्वयंसेवा विभाग तसेच संस्थेचे सभासद शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या सरकारच्या कृषी विषयक योजनांचा लाभ मिळवून दिलेला आहे. त्यासाठी आपले दोन्ही आमदार या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जीतभाई आरोलकर आणि पेडण्याचे आमदार प्रवीणभाई आर्लेकर या संस्थेला नेहमीच सहकार्य करत आलेले आहेत आणि त्यानुसार 50% अनुदानावर संकरित बी देणं, शेतकऱ्याकडून भात खरेदी करून त्यांना आधारभूत किंमत देणं, त्याचबरोबर खतकर्ज, कापणी मळणी यंत्र, काजू माड बागायतींना कृषी योजनेनुसार या ठिकाणी कृषी खात्याचे कृषी अधिकारी, अत्यंत कार्यशील असे कृषी अधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत आणि ते सुद्धा या संस्थेला नेहमीच सहकार्य करत असतात. संस्थेच्या एकूण 17 शाखा आहेत. 12 शाखामध्ये नियंत्रित धान्य स्वयंसेवा विभाग आहे. 5 शाखामधून केवळ नियंत्रित धान्य पुरवले जाते. सभासदांना गरजेच्या वेळी त्वरित कर्ज पुरवठा करता यावा यासाठी मुदत कर्ज, मध्यम मुदत कर्ज, किसान क्रेडिट कार्ड अशा वेगवेगळ्या योजना तसेच मायक्रो इन्शुरन्स योजना या संस्थेतर्फे राबवून शेतकऱ्यांच्या जीविताची काळजी या ठिकाणी घेतली जाते. तसेच आपल्या या संस्थेकडे जी 3 सभागृह आहेत ती सभागृहे ही अल्प या वर्षीपासून रोटोमिल सेंद्रिय खत विक्रीसाठी लागणारे सरकार दरबारी सर्व सोपस्कार पूर्ण केलेले आहेत.
श्रोतेजनो, ओझरी पेडणे 24,12,406 रुपये प्रथम बक्षीस नागझर शाखा. पुढील 67,300 उत्ते दीपक व्यवस्थापक शाखा मांद्रे 6 लाख संजन आणि
पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मांद्रे मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय, त्याचबरोबर नगरसेवक तुकोजी.